सध्या एका व्हायरल व्हिडिओची चांगलीच चर्चा रंगलेली पाहायला मिळते आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आपण कुठल्या घरी जन्माला येतो, श्रीमंत की गरीब, हे काही आपल्या हातात नसते, परंतु आपण त्यातून कसे बाहेर पडतो आणि कसे वर येतो हे सर्वाधिक महत्त्वाचे असते. सध्या अशाच एका व्हिडिओची चर्चा रंगली आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एक गरीब मुलगा हा चुलीवर अन्न शिजवतो आहे, सोबतच दुसरीकडे हा मुलगा अभ्यासही करतो आहे. सध्या त्याचा हा व्हिडिओ पाहून अनेक जण हे भावूक झाले आहेत. सोबतच अनेकांनी यावेळी या व्हिडिओ खाली कमेंट्सचा पाऊस पाडला आहे. ए, यावेळी एका व्यक्तीने लिहिले आहे की हा दिखावा असला तरी आपल्याला संदेश दिला आहे या भावा भावाने. परिस्थितीवर मात करून जिद्द, चिकाटी आणि संघर्ष करून यश मिळवले. तर एका युजरने लिहिले आहे की सर्वांनी त्या छोट्या मुलाला नावं ठेवण्यापेक्षा त्या घरात दुसरा कोणीतरी मुलगा अभ्यास करतच असेल ना याचा विचार करा. तिसऱ्या एका युजरने लिहिले आहे की हा दिखावा असो किंवा व्ह्यूजसाठी केलेली कृती, पण त्यामधून जो संदेश त्यांना द्यायचा आहे ते बघावं, कारण आपली दृष्टी जशी असते तशी आपल्याला सृष्टी दिसत असते, त्यामुळे दृष्टिकोन बदला. अशा काही कमेंट्स अनेकांनी केल्या आहेत.